Hello, me Deepa, world's best author Deepa Vanjare, author of nine books out of चार बुक्स आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. त्यापैकी तीन वर्ल्ड बुक फेअरमध्ये होते. पापा कहते हैं, बडा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेंगी. प्रारब्ध, जी माझी खरी स्टोरी आहे, प्रारंभ पार्ट वन आणि पैसा आणि श्रीमंती. सो आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, जो रिलेटेड टू मनी आहे, करिअर आहे, हेल्थ आहे. सो मोर मी खूप सारे तुम्हाला स्टोरीज देणार, एक्झाम्पल्स देणार, ते तुम्ही रिलेट करा. ओके, सो बेसिकली आजचा मुद्दा हे आहे की आपल्या स्वतःच्या अपग्रेडसाठी की आपण जेव्हा एखादी कोर्सेस जॉईन करतो तेव्हा त्या कोर्सेसला पे करताना तुम्ही दुसऱ्यांना विचार नको करा करा कारण it's just a investment. ही गोष्ट मी शिकली माझ्या गुरुकडनं की जेव्हा जेव्हा तुम्हाला काही शिकायचं असेल तेव्हा तुम्ही जेव्हा पैसा यूज करता ते इन्व्हेस्टमेंट आहे आणि ते रिलेटेड टू मनी आहे. कारण if you follow your passion, money and success will follow you. जर तुम्ही तुमचं पॅशन रिलेटेड स्वतःला अपग्रेडेड ठेवलात, वेळोवेळी त्या त्या गोष्टी आवडीने शिकत गेलात, तर तुम्ही तुमचं पॅशनमधलं स्किल, टॅलेंट अपडेट होईलच आणि त्याच्यासोबतच मनी पण तुम्हाला फॉलो करेल. तो आणि पैशा रिलेटेड काही गोष्टी मी या पुस्तकामध्ये दिल्या आहेत, पैसा आणि श्रीमंतीमध्ये. आणि सो पहिला एक्झाम्पल हे की मी जेव्हा कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं, आय टीमध्ये मी ॲडमिशन घेतलेलं, तेव्हा माझ्या एका कझिनने मला सांगितलेलं की I T industry म्हणजे कसं टेक्नॉलॉजीशी रिलेटेड आहे आणि टेक्नॉलॉजी ही नेहमी टाईम टू टाईम अपडेट होत राहते, नवीन नवीन टेक्नॉलॉजीचे व्हर्जन्स येत राहतात, त्यामुळे प्रत्येक वेळेला ते शिकावं लागतं, शिकावं लागतं, शिकावं लागतं. मला आयुष्यभर ते शिकत राहावं लागणार, हे मला तेव्हाच ॲडमिशन घेताना तिने सांगितलेलं. हा एक पहिला एव्हिडन्स झाला. आणि सेकंड एव्हिडन्स मी मागे बघून बघते तर माझे बाबा हे कायम काही ना काही शिकत आलेले आहेत. जसं त्यांनी ते अंतर एका श्वासाचं, हे एका ब्रिदिंग रिलेटेड, जसं सुषुम्ना नाडी असते, तर असं नाडीचा प्रकार ते अंतर एका श्वासाचं म्हणून त्यांनी अटेंड केलेलं. आणि हे नेमकं होतं भर गणपतीला होतं आणि गणपतीला माहिती आपल्या घरात पाहुणे वगैरे येतात, अशा वेळेला का मी आणि बाबांनी जाऊन ते अटेंड केलेलं. घरच्यांच्या शिव्या पडलेल्या त्या वेगळी गोष्ट, पण मुद्दा असा होता की बाबांना त्यांची हेल्थ इम्पॉर्टंट होती. नवीन गोष्टी ते या ही वयात रिसेंट पाच सहा वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे, तर शिकत होते ते कायम. थर्ड एव्हिडन्स हा आहे की हेच मी माझ्या गुरुकडनं ऐकलं रिसेंटली की तुम्ही तुमच्या तुम्ही माझे गुरु वेगवेगळ्या वेबिनार्स घेतात. तर मी गेल्या दोन तीन वर्षापासून त्यांचे सगळे वेबिनार केले. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता, एकच वेबिनार सारखा सारखा का अटेंड करायचा? कारण तेवढं आपल्या ब्रेनला नॉलेज मिळत राहतं आणि ते अपडेटेड नॉलेज असतं. गुरुचंही नॉलेज अपडेट होत असतं, त्यामुळे वेबिनारचंही जे कंटेंट असतो तो अपडेट होत असतो, त्यामुळे ब्रेनला नॉलेज मिळत असतं. सो ही गोष्ट मला माझ्या गुरुकडनं कळली की तुम्हाला तुमचं नॉलेज सतत नॉलेज घेत राहिलं पाहिजे. आणि त्यांच्याकडून ही गोष्ट कळली की रीडिंग is very important. रीडिंगचंही तेच आहे की जेव्हा आपण आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह लोकांमध्ये जातो, निगेटिव्ह परिस्थितीमध्ये जातो, तेव्हा जर तुम्ही सतत वाचत बसलात, म्हणजे वा रीडिंग म्हणजे काय, नॉलेज घेणं. नॉलेज घेतला तर तुमच्या ब्रेनला it's like अ तुमच्या ब्रेनचं जेवण आहे. मग ब्रेनला फूड मिळतं. किंवा तुम्ही निगेटिव्ह लोकांच्या प मध्ये गेला तर तुम्हाला आठवतं, अरे पुस्तकामध्ये आपल्याला हे वाचलं होतं. So next evidence is recently एक दोन वर्षापूर्वीच मी मी एका फॅमिलीला शिकवलं, नाव नाही घेत. त्या फॅमिलीमधल्या काकू अशा होत्या की त्या not rich फॅमिलीमध्ये होत्या, तर काही शिकायचं असेल तर फ्रीमध्ये शिकायला भेटलं असतं तर त्या शिकायच्या, पण जर कोणी पैसे म्हणजे पे करावा लागलं तर शिकायचं थांबायचं. ते तसंच त्यांचं झालं की त्यांनी माझा क मी त्यांना काही फ्री सुरुवातीला शिकवलं, पण जेव्हा मी कोर्स सांगितला पे, त्यांनी एकच कोर्स केला आणि त्यांचं शिकणं थांबलं. सो त्यांची ग्रोथही थांबली. आणि आता त्या काकू एक एक्झाम्पल आहे की त्या नाही शिकत आहे. तसं कोणी त्यांना शिकवलंच नाही की शिकत राहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये it's a investment. मग त्यांचीही त्यांच्या लाईफमध्ये ग्रोथ दिसून येत नाही. हे एक उदाहरण आहे की कायम टाईम टू टाईम शिकत राहिलं पाहिजे. आता माझे बाबा इतक्या चार पाच वर्षापूर्वी एवढ्या एजपर्यंत तेही शिकत होते, हेल्थ रिलेटेड शिकलं, वेगवेगळ्या नवीन चांगल्या गोष्टी त्या शिकत होते. तीच गोष्ट माझ्या गुरुने सांगितली, तीच गोष्ट माझ्या कझिनने सांगितली, तीच गोष्ट सायन्सच्या भाषेत सांगायचं आहे ज्या लॉजिकल माणसांना सायन्सच्या भाषेत सांगायचं झालं तर विज्ञानही हे म्हणतं की जेव्हा तुम्ही एखादी नवीन इन्फॉर्मेशन रीड करता किंवा कळते तेव्हा तुमच्या ब्रेनमध्ये न्यूमरो न्यूरोलॉजिकल नेट तयार होतं. It is which is good for your brain and good for your health. हे सायंटिफिक आहे. डॉक्टर जो डिस्पेन्झाच्या पुस्तकात सांग तुम्ही वाचू शकता, हे माझ्या गुरुनेही सांगितलं होतं. सो आजच्या व्हिडिओचे मी समअप करते की मी तुम्हाला खूप सारे उदाहरणं दिली आणि सांगितली की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट शिकता तेव्हा तेव्हा पैसे यूज करताना दुसऱ्यांना विचार करू नका किंवा देऊ की नको.
कारण ही एक इन्व्हेस्टमेंट झाली. कारण माझी गुरु नेहमी असं म्हणते की जेव्हा when you follow your passion, money will follow you. पण जे तुमचं पॅशन आहे त्याच्या रिलेटेड अपग्रेडेड राहिलात, टाईम टू टाईम नॉलेज घेत राहिला, तुमचं स्किल अपडेट राह होत राहिलं तर मनी तर फॉलो करेलच, मनी बाय प्रोडक्ट आहेच. पण कधीही काहीही शिकताना दोन वेळा विचार नका करू. आणि श आता कालच मी हे शिकले की एखादा कोर्स तुम्ही जॉईन केलाच तर त्यातल्या चांगल्या गोष्टी घ्या आणि नाही चांगल्या गोष्टी सोडून घ्या, त्याच्याबद्दल डिस्कस करू नका. चांगल्या गोष्टी ग्रहण करा, इम्प्लिमेंट करा. So moral of the story is, जेव्हा तुम्ही तुम पैसा जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता तुमच्या नॉलेज गेनला, तेव्हा पैसा बाय प्रोडक्ट येणारच. पण आपल्याला कोणी शिकवलंच नाही आहे की बऱ्याचदा तुम्ही विचार, खूप लोक येतात की फ्रीचं आहे का, फ्रीचं आहे का, किंवा ते शिकताना शिकताना जर पे करायचं असेल तर शिकत नाही. तर तुम्हाला हर एरिया ऑफ लाईफमध्ये शिकत राहायला पाहिजे, कारण तुम्ही स्वतःला अपडेटेड ठेवला तर मनी बाय प्रोडक्ट येणारे आहेत. हेल्थबद्दल अपडेट केलं तर तुम्ही हेल्दी राहायला तुम्हालाच मदत होणार आहे. पुस्तक वाचत राहिलात तर तुमच्या ब्रेनला युजफुल आहे, तुमच्या हेल्थसाठी युजफुल आहे. सो कधीही एखादे कोर्सेस जॉईन करताना पैसा देताना विचार करू नका, त्याला इन्व्हेस्टमेंट म्हणून बघा आणि त्याचे रिटर्न्स तुम्हाला नक्कीच येतील. आणि जाता जाता एक शेवटची गोष्ट सांगून जाते जी माझी गुरु बोलते की की पैसे फ्रीवालं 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 द्या असं बोलू नका, किंवा पैसा यूज केला तरच तो येणार. त्यामुळे असं नका विचारू की कोणाला फ्री, कारण तुम्ही फ्री बोलला तर युनिवर्सला कळेल की तुमच्याकडे पैसा नाही आहे, मग तुम्ही जे द्याल तेच ट्रिपल टाइम्स तुम्हाला मिळेल. So moral of the story is, फ्रीवाला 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 असं विचारू नका, तर जे प्राईज असेल त्याच्यामधने घ्या. युनिवर्सला सांगा ना मला एवढे पैसे द्या, मला तेवढं कॅपेबल बनवा की हे हा कोर्स बाय करायला माझ्याकडे पैसे येऊ दे. तुम्ही कोर्ससाठी तुम्ही स्वतःची व्हॅल्यू वाढवा, तुमचं स्वतःचं इन्कम वाढवा ना. तुम्ही समोरच्याला फ्रीमध्ये मागू नका किंवा कमी किमतीत वाढवू नका, कारण जेव्हा कारण जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा युनिवर्सला सांगतात की तुमच्याकडे पैसे नाही. जेव्हा असं सांगतात तेच तुम्हाला ट्रिपल टाइम्स रिटर्न येतं. सो मुद्दा एकच होता, इन्व्हेस्टमेंट आहे. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट शिकतात, एखाद्या कोर्सचा, तो कायम शिकत राहणं एखाद्या कोर्सचं गरजेचं आहे. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.